रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आजचा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे का माझ्या कमरामध्ये शीर चॉकअप झाले असल्यामुळं मी महिना दीड महिना ते गेले, ऑपरेशन केलं. आणि ऑपरेशन केल्यानंतर आता 2 4 म्हणजे 4 3.5 4 3.75 4 महिने होत आले आणि घरीच बसून होतो महाराज. घरी बसून असल्यामुळं आता चालले सोयाबीन सोंगायचे कामं, घुंगऱ्या काढायचे कामं चालू आहे. तर माणसं म्हटले घरी बसायचं तर जनावरापाशी जाऊन बसा. आता जनावर कुठं आहे? म्हसोबाच्या रानात बांधिले. आता म्हसोबा आहे पाठीमागे, पुढं आहे जनावर. हे पुढं 5 जनावर दिसतील तुम्हाला. हे जनावर बांधली आणि सांगितलं का तुम्ही जनावरापाशी जाऊन बसा, बाबळे खाली जाऊन बसा, म्हसोबा तिकडे जाऊन बसा आणि जाताना तुम्ही एखादं काहीतरी खाली बसायला घेऊन जा. मग खाली बसायला मी आणली चटई. मग आता गृहमंत्र्यांना सांगितले, आता बरेच 3.75 महिने होते आले, गृहमंत्र्यांना काम सांगितलंय का गाईपाशी ध्यान ठेवायचं, गायपाशी आराम करायचा आणि गायपाशीच मोबाईल पाहायचा. तर महाराज आता आलोय आता गायपाशी. कमीत कमी आता वाजले 11 आणि त्याने सांगितले 1-1.5 वाजता पवार येईल जनावरायला पाणी पाजायला. पण आता म्हसोबापाशी जाऊ, म्हसोबाचं दर्शन घेऊ. तिकडून माणसं घुंगऱ्या काढतात तिथं जाऊ, सोयाबीन गोळा करतात तिथंही जाऊ. जेवढं जेवढं होईल तिथं आपण जाण्याचा प्रयत्न करू आज. कारण जवळजवळ काठी टेकवी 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 टेकवीत जाऊ आपण. तर मांग तुम्हाला दिसतंय म्हसोबाचं मंदिर, मांग दिसतंय तुम्हाला म्हसोबाचं मंदिर. आता बऱ्याच दिवसापासून मी म्हसोबाला आलो नाही आणि दसऱ्याला इकडे यायला काय मला जमलं नाही या म्हसोबाला. आणि तिकडं जो म्हसोबा आहे तिकडं म्हसोबाला निवत पाणी केला आणि तिकडं गटबीट बसवला. पण आता योग आलाय, आज आपण म्हसोबाच्या दर्शनाला जवळ, करणं वाटावरचा म्हसोबा आहे आणि गेलंच पाहिजे, कारण तो रानातला वावरातला राखणदार आहे आणि राखणदार असल्यामुळं आपण त्याचं देवदर्शन केलंच पाहिजे, पाया पडलंच पाहिजे. चला तर मंडळी आपण आता जाऊ म्हसोबाच्या दर्शनाला. म्हसोबा पाठीमागं दिसतोय तुम्हाला आणि पाणी पाऊस भरपूर पडलाय आणि तिथं भात आहे, आपण भातही सुद्धा पाहू कसं काय आणि पाण्याचं नियोजन आहे पाहू कसं काय.
मंडळी, आता घरून चटई आणली आपण बसायला. आता इथं बाबळ आहे, बाबळीची सावली छान आहे आणि वातावरण आहे चांगलं आहे. आणि पिशी आणि पिशीमध्ये आपल्याला पाण्याची बाटल आहे आणि काठी आपल्याला वजवज हा टेकीत चालायचं, कारण डॉक्टरनं सांगितलं 2-3 महिने जपून राहा, खालवर पाय पडला नाही पाहिजे आणि कमराला बेल्ट लावा. तर आता आपण जाणार म्हसोबामध्ये आणि आपण म्हसोबाचं दर्शन घेणार आता. चला, आता म्हसोबाच्या आपण जवळजवळ चालत चाललोय. गावताड मोकार आहे आणि पाऊल वाट आहे आणि पाऊल वाटणं आपण आता वजे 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 काठी टेकीत काठी टेकीत या आलं म्हसोबाचं मंदिर जवळ. आता पहा इकडचं वावर. आता हे उन्हाळ्यात जास्त नांगरल्यामुळं त्याच्यात काय सोयाबीन पेरता आली नाही. आणि हा भात आहे तो मरणाचा पडपड पडला, पडपड पडला, पडपड पडला आणि आता या भाताला पाण्याची गरज आहे. आता तो जर चांगला पाणी त्याच्या कोमात जर नाही गेला तर भात काय निसवायचा नाही. आता तो निसवलाय आणि तो आता भाताचे तुरे फुलाऱ्यात आहे. पहा, तुम्हाला तुरे फुलारे दिसतील पहा. हा, तुरे फुलाऱ्यात आहे भाताचे. मंडळी, मरणाचा पाऊस पडला आणि भात लेट झाला आणि भात लेट झाल्यामुळं जेवढं पाहिजे तेवढे काय होणार नाही. आता इकडं तर पहा, डायरेक्ट मुक्काच राहिला भात. आता मला सरळ दिसतोय आणि खाली पहा, त्याच्यावर डायरेक्ट गरकेच पडून गेली त्या भातावर. आता ह्या एक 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 तुरण त्याच्यात त्या भाताला जर त्याच्यात पाणी जर नाही झालं आता, कारण दिवाळी आली थोड्या, नवरात्र पाणी झाला आणि भात झाला लेट आणि भात लेट झाल्यामुळं सारा भाताचा खेळच झाला. महाराज, आता आलं आपलं म्हसोबाचं मंदिर. आता या म्हसोबाच्या मंदिराला पहा, दसऱ्याच्या टायमाला मोकार झेंडे लावले, कलर दिला, खाली फरची वगैरे बसवली आणि उंच एक झेंडा लावलेला आहे आणि मस्तपैकी म्हसोबाला शेंदूर वगैरे लावलेला आहे. आणि अगोदर होता दगडाचा म्हसोबा आणि नंतर बसवला दगडाचा घडून बसवला म्हसोबा. घडून बसवून त्याला तर बरेच दिवस झाले महाराज.
पण काहीच म्हणणं कसं आहे, नेमका म्हसोबा कोण आहे, म्हसोबा काय आहे, कोण म्हणतं मशाचोर आहे, कोण काय म्हणतं, आपल्याला तेवढं काय बोलत बसायचं नाही. पण सांगितलं साई शास्त्र 18 पुराण हरीशीच गाती, कोणाचंही नाव घ्या तुम्ही, आपण हरीशीच गाती असं सांगितलंय. तर आपण आता मस्तपैकी एक याच्यावर आपण पद म्हणणार आहे, ते पावसावर म्हणणार आहे, ते तुम्ही ऐकण्याचा प्रयत्न करा. जर्मना का भांडा त्याच्यात जेवले 12 भाई, जर्मना का भांडा त्याच्यात जेवले 12 भाई, पाणी पिण्याला काचाचा गलास काही नाही, जन्म देताई मुलं ओळखीत नाही, जन्म देताई मुलं ओळखीत नाही, सखी भाऊजाई देर ओळखीत नाही, सखी भाऊजाई देर ओळखीत नाही, सखी सून सासरा ओळखीत नाही रे, सखी सून सासरा ओळखीत नाही. कुणबी ओपितो कसाव्याला गाई, कुणबी ओपितो कसाव्याला गाई, म्हणून वेळेवरती पाणी पाऊस पडत नाही, म्हणून वेळेवरती पाणी पाऊस पडत नाही. महाराज, वेळेवर पाणी पाऊस पडत नाही तिकूनही नुकसान आहे, आणि आती पाणी पाऊस झाला सगळं धुवून गेलं तिकूनही नुकसान आहे. तर मला एक कमेंट करून सांगा, नाही पाणी पडलं तरी आपण गागतोय आणि जास्तही पाणी पडलं तरी आपण गागतोय. म्हणून हे पाप झालं आता लई वर. मग तो वरचा काय करतो ते त्याच्या हातात आहे, तुमच्या आमच्या हातात काहीच नाही महाराज. हा लटका यावर चालू आहे. सावध होणी बसणे लागा देव करा काय वारी, शेवट तो काय वारी असला काही होत नाही महाराज. चला आता इथलं झालं आपल्या पद्धतशीर बोलणं चाललं. आता इथून पुढं आता चालल्या गाकडे जनावर, लोक जनावर घेऊन चालले मस्तपैकी सोयाबीन वगैरे सोंगायला. त्याने गाया मागं पुढं हातात घेतल्या आहे, डोक्यावर पाणी पिण्यासाठी हंडा घेतला. बरं आता काय लोक नदीचं पाणी पित नाही, आता डायरेक्ट फिल्टरचं पाणी पित आहे. त्याच्यामुळे फिल्टरचं पाणी गरमही झालं तरी ते त्यांना प्यावंच लागेल. तर आपण आता म्हसोबाचं दर्शन वगैरे करू आणि घुमऱ्या काढीच्या तिकडं जाऊ. चला तर मंडळी, आता ऊन व्हायला लागलंय आणि उन्हामुळे ही गाय उन्हामध्ये उभी राहिली, उन्हानं काय चरत नाही. हिला किती खायला घातलं तिची अशीच हाडकं हाडकं दिसत आहे. पण ही दूध थोडी जास्त देते, जास्त दूध देऊन हिला दवाखाना जास्तच लागतोय. तर आपली दुसरी गावठी गाय आहे, कमी टक्क्यावरची. बघा तिकडं ती रापा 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 काही येऊ दे ती खातीच. आता ती झाली म्हातारी गाय. तिकडं दुसरी एक कारवड दिसते बघा, ती कारवड सुद्धा इकडे त्यांना मानवलंय, ती गारूड सुद्धा चांगली आहे. आता हे आहे वासरू. आता हे थोडं जास्त टक्केवरचं असल्यामुळं हे सुद्धा सावलीत पळत, गुलतुऱ्यात तोंड घालीत. आता ही बघा गाय. तुम्ही म्हणशाल गायचं का बरं दाखवतं बघा, आम्हाला का गाय बिया वापायच्या नाही महाराज, पण आमच्या इकडचं वातावरणच असं आहे ना का तिकडच्या गायी आमच्याकडे टिकत नाही, ताटम होती नाही. आणि माश्या जास्त झाल्या म्हणजे गाय ती फडकत, इकून मान हलव तिकून मान हलव, तिचं चालू आहे. आणि तिकडं पुढं छत्र दिसते, तिकडं चालू आहे घोंगड्या काढायचं काम. आणि ती होती एक कारोड आहे, आत्ताची कारोड आहे, ताटम कारोड आहे. तर चला तर मंडळी, घोंगड्या काढी त्या कसं तो. आता जनावर जुनावर पाणी पाजले, जनावर पाणी पाजून पोर गेलंय आता. तेव्हा जनावर दिसते मागं. आणि आता आमचा बांधारा पाना, एवढं पाणी पाऊस झालं, सगळं पाणी त्याच्यात नाही, पाण्याचा तपासच नाही राहिला. हा बांधारा दिसतोय बा, कोडाच्या कोडा बांधारा आहे, सगळं बांधाऱ्यातलं पाणी आटून जाऊ राहिलं. बांधारा फुटून गेला का काय झालं काही कळत नाही. अजून पावसाळाच आहे आणि सगळा बांधारा कोरडा दिसतोय पा, आणि चाललंय पाणी निघून. चला आता आपण सावलीला जाऊन बसू. आपल्याला घोंगऱ्या का जायचं होतं, पण घोंगऱ्या काढायला ते काय म्हणे येऊ नका, सावलीलाच बसा. सोयाबीन का जायचं होतं, तिकडे नाही गेलो. पण चला आता पुढं काय होतं पाहू. मार दादा जनावर बिनवर पोरानं बांधले आता पाण्याचे, पाण्यावरून बंधाऱ्यावरून आणून इकडं मस्तपैकी. आता घोंगऱ्या का जायचं लय लांब आहे तो, आणि सोयाबीन का लय लांब आहे, तिकडे झालाय काठाळा. महाराज, व्हिडिओ जर आवडला, पसंत पडला, कमेंट करायची, कशी करायची, काय करायची तुमच्या हातात आहे. मग आता रामकृष्ण हरी, मी माझ्या माझ्या घरी, तुम्ही जिडून कुठून असेल तिडून कमेंट करून सांगायचं काम तुमचं आहे, व्हिडिओ टाकायचं काम करू. तुमची कमेंट आली म्हणजे मग नाही का. मग टाटा, जय भीम, जय महाराष्ट्र. करा कष्ट न व्हा मिस्टर. रामकृष्ण हरी, आम्ही आमच्या घरी.